तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Ajay Patil आणि आपण जाणार आहोत दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये. तर दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये जाण्याचं विशेष कारण म्हणजे आपल्याला त्यांचा डाळिंबाचा प्लॉट बघायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डाळिंब दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये आहे. दत्तू मांडोळे आणि मित्रांनो, तुम्ही डाळिंब तर हे बघतच असाल, त्यांना साधारणपणे किती खर्च लागलेला आहे, किती पैसे लागले आणि त्यांना उत्पन्न किती आलेलं आहे, आपण संपूर्ण माहिती दत्तू मांडोळे यांच्याकडून घेऊ. ओके. तर मित्रांनो, दत्तू मांडोळे यांनी 3 लाख रुपये खर्च करून 2 एकरमध्ये त्यांनी 15 लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे. आपण संपूर्ण माहिती बघू. दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये आलेले आहेत आपले पाहुणे म्हणजे आपले भडगाव तालुक्यातले मुलुक मैदानी तोप म्हणजे आमचे प्रदीपजी देसले. ते शिवव्याख्याते आहेत आणि सतत ते दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये येत असतात आणि आजही ते दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये आलेले आहेत आपले प्रदीपजी देसले म्हणजे आपले भडगाव तालुक्यातील मुलुक मैदानी तोफ. तर मित्रांनो, आता आपली एंट्री दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये होत आहे आणि आपण दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये जाणार आहोत. आपले साक्षात प्रदीप देसले आपल्यासोबत आहेत. नमस्कार प्रदीपजी देसले. तर चला, आपली एंट्री होत आहे दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये. ओके. तर मित्रांनो, आपली एंट्री दत्तू मांडोळे यांच्या शेतामध्ये झालेली आहे. तुम्ही बघू शकता दत्तू मांडोळे यांचा डाळिंबाचा प्लॉट तुम्ही बघू. तर मित्रांनो, डाळिंबाचा प्लॉट आपण पूर्णपणे बघितलेला आहे आणि आपण दत्तू मांडोळे आणि प्रदीपजी देसले यांची मुलाखत घेऊ. आपण त्यांना ऐकू ते काय सांगतात ते. ओके.
आणि त्यांचा डाळिंबाचा तुम्ही प्लॉट बघू शकता. खूप सुंदर असं शेती करतात ते आणि त्यांचा पहिला माल या ठिकाणी तुटलेला आहे, हे बघू शकता तुम्ही.
155 रुपये. हो, किती किलोने आजूदा ते पण सांगा. 155 रुपये पर केजी.
आणि त्यांचा हा जो माल आहे 155 रुपये पर केजी गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाणीसाठी आमचे मुलुक मैदानी तो प्रदीपजी देसले या ठिकाणी आलेले आहेत. ते दत्तू मांडोळे सोबत काहीतरी संवाद करतील, काहीतरी विशेषतः ते काहीतरी सांगतील.
नाही, दत्तू दादांच्या बाबतीत सांगायचं झालं, एक मातीतला एक चांगला शेतकरी म्हणजे हाडाचा शेतकरी, जी पारंपरिक जी शेती आपल्या वाडवडिलांपासून व्हायची त्या शेतीला कुठेतरी छेद देत एक आधुनिक पद्धतीने एक चांगली शेती करणारा एक तरुण आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या परिसराने खरोखर प्रेरणा घेतली पाहिजे. कदाचित मी सुद्धा सांगतो की जर मी आज शिक्षक राहिलो नसतो किंवा काही राहिलो नसतो तर मी सुद्धा एक चांगल्या प्रकारे दत्तूबुवाच्या मार्गदर्शनाखाली शेती केली असती. इतकं सुंदर. आणि आता जर तुम्ही बघाल खानदेशामध्ये अशा पद्धतीचा प्लॉट आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही. 155 रुपये पर किलो हा एक्सपोर्ट होणारा माल दत्तू बुवांनी अक्षरशः रात्रंदिवस, त्यांच्या परिवाराने रात्रंदिवस मेहनत घेऊन एवढ्या मोठ्या क्षमतेने, म्हणजे साधारण एक फळ, आता हा सेकंड टप्पा आहे, या अगोदरचं त्यांचं एक फळ साधारण 400 ते 500 ग्रॅम होतं. इतकं प्रभावी काम त्यांनी केलेलं आहे. आणि कुठल्याही प्रकारे तुम्ही झाडावर बघितलं तर कुठल्याही प्रकारे रोगराई काही दिसत नाही आणि जो रेडनेस आहे तो सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि आतून सुद्धा फळ अत्यंत गोड आणि चविष्ट आहे. आणि दत्तूबांपासून आपण सर्व तरुणांनी प्रेरणा घ्यावी. राजकारण, समाजकारण या सर्व गोष्टी होत राहतात, पण कुठेतरी सामाजिक आणि राजकीय चळवळीत काम करणारा एक उमदा तरुण ज्या वेळेस अशा पद्धतीने शेती करतो तर ती आपल्याला दत्तुबा मांडोळ्यासारख्या मित्रांच्या माध्यमातून नक्कीच प्रेरणादायी ठरेल. बस दत्तुबांसाठी भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप मोठं व्हावं, अजून नाव साता समुद्रापलीकडे त्यांचं जावं, याच अनंत शुभेच्छा. धन्यवाद.
तर दत्तू मांडोळे, तुम्हाला साधारणपणे इथं या प्लॉटमध्ये किती खर्च लागलेला आहे?
मित्रांनो, सर्वप्रथम आमचे मार्गदर्शक आहेत, माझे चांगले मित्र बी आहेत, प्रदीप दादा देसले पाटील. खऱ्या अर्थाने आम्ही 2010 पासून एकमेकांच्या सुखदुःखात सदैव राहतो आणि दादा एक चांगल्या पद्धतीचे शिक्षक बी आहेत आणि तरुणांसाठी प्रेरणास्थान आहेत. खऱ्या अर्थाने आमच्या दादांनी चांगली पिढी घडवण्याचं काम केलेलं आहे आणि आम्ही जर शिवव्याख्याते झालो ही खऱ्या अर्थाने म्हणजे दादांची एक खूप मोठी आमच्यासाठी जी धडपड होती ना, त्या पद्धतीने आम्ही घडलेलो आहे. आणि मित्रांनो, सांगण्याचा विषय झाला शेती ही खूप महत्त्वाची आहे आणि माझ्या प्लॉटमध्ये दादा दरवेळेस येत असतात 2018 पासून तर आता 2025 मी एक चांगल्या पद्धतीचं डाळिंब पीक घेतोय आणि या 5 ते 6 वर्षामध्ये दादा मी 2 एकर शेतीमध्ये <clears throat> 50 ते 60 लाख रुपये मी या ठिकाणी कमवलेले आहेत.
वा.
एकदम इतक्या पद्धतीने मी पैसे कमवले असताना 2 एकर शेती आहे. 2 एकर शेतीमध्ये 2 एकरचा प्लॉट या 2 एकर प्लॉटमध्ये यावर्षी मी 155 रुपये किलोने जागेवरती हा डाळिंब एक्सपोर्ट केलेला आहे. आणि जो तुम्ही आता पाहताय ना, माझा जो पहिला तोडा 155 रुपयाने तो 31 ऑगस्टला 31 जुलैला तो माल तुटला होता माझावाला. <clears throat> त्यानंतर आज 10 दिवस झालेले आणि आता दुसऱ्या मालची हार्वेस्टिंग मी या ठिकाणी करणार आहे. त्याच्यामध्ये मला 8 ते 10 टन माल मिळाला. त्याच्यामधून 10 ते 12 लाखाचं उत्पन्न आतापर्यंत झालेलं आहे. 15 लाखाच्या पुढे मला उत्पन्न याच्याकडून भेटणार आहे, सरासरी अपेक्षित आहे.
वा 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 वा, सरासरी अपेक्षित आहे. 2च एकर क्षेत्र आहे आणि जमिनीचा पोत जरी बघितला ना तर जमीन ही मुरमाळ जमीन आहे. म्हणजे या जमिनीमध्ये बहुतांश इकडच्या परिसरातली लोक फार काही नव्याने करू पाहत नाही किंवा यशस्वी होत नाही. शक्यतो शेतकरी प्रयोग जरी करत असेल पण होत नाही. पण दत्तूबुवांनी खरोखर वाख्यांना जोगा आहे आणि यापासून खरोखर प्रेरणा घेतली पाहिजे असं हे काम आहे.
दादा, म्हणजे ही शेती डाळिंब शेती अशी आहे की तरुणांनी खऱ्या अर्थाने या शेतीमध्ये उतरलं पाहिजे. याच्यामध्ये क्लास 1 आद्या करायला जेवढा पगार असतो 1 लाख रुपये वर्ष महिन्याचे, तेवढा पैसा 2 एकर शेतीमध्ये माणूस कमवू शकतो. आज मी 15 लाखामध्ये मी 3 लाख रुपये खर्च करतो तर 12 ते 13 लाख रुपये मी प्रॉफिट या शेतीमध्ये कमवतोय दादा.
बरोबर,
आणि खूप काही अवघड आहे बुवा असं विषय नाही की माणसाने व्यवस्थित आणि वेळेनुसार जर काम केलं तर डाळिंब शेती एकदम सोपी आहे.
मेहनत पण आहे तेवढी. बिलकुल.
तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती दत्तू मांडोळे आणि प्रदीपजी देसले यांच्याकडून घेतलेली आहे की त्यांना किती उत्पन्न आलं. तर साधारणपणे त्यांना 3 लाख रुपये खर्च आला 2 एकर डाळिंबच्या प्लॉटमध्ये आणि 15 लाख रुपये त्यांनी उत्पन्न या डाळिंबच्या प्लॉटमध्ये घेतलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनललाच म्हणजेच Ajay Patil starmaker या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय खानदेश.